नमस्कार. आत्तापर्यंत आपण विधानसभेच्या निवडणुकीविषयक तीन सर्वे वेगवेगळ्या कंपन्यांचे पाहिलेले आहेत. त्यामध्ये आपणास वेगवेगळा अंदाज बांधता आला आणि त्या कंपन्यांनी वेगवेगळा अंदाज सांगितला. त्यामध्ये काही अंदाज तर आश्चर्यकारक होता आणि आज आपण नवीन कंपनीचा अंदाज घेणार आहोत. दिव्य मराठी या कंपनीचा आपण अंदाज घेणार आहोत आणि हा अंदाज त्यांनी एक महिनाभर भेटीगाठी करून घेतलेला आहे. तर पाहूया या अंदाजामध्ये त्यांचा काय अंदाज आहे, तो आपल्या लक्षात येणारच आहे, कारण हा अंदाजही खूप आश्चर्यजनक आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे, अपक्ष आणि छोटे पक्ष हे किंगमेकर ठरण्याची शक्यता आहे. त्यानंतर महाविकास आघाडी ही काठावर बहुमत मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच महाविकास आघाडीला थोडक्यात बहुमत मिळण्याची शक्यता या सर्वेमध्ये सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रात कुणालाही स्पष्ट बहुमत मिळणार नाही अशी सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे. त्याचबरोबर लहान पक्ष आणि अपक्ष हे एकूण 25 जागा जिंकू शकतात. नंतर दिव्य मराठीच्या सर्वेमध्ये काय सांगितलेले आहे त्याकडे पाहूया. तर यामध्ये कोणत्या युतीला किती जागा जिंकण्यात यश येईल हे सांगितलेले आहे. तर सुरुवातीला महायुतीला एकूण 125 ते 145 जागा जिंकू शकते. त्यानंतर महाविकास आघाडी ही 135 ते 155 जागा जिंकण्याची शक्यता आहे. तर इतर अपक्ष व इतर पक्षांसाठी एकूण 20 ते 25 जागा जिंकण्याची संधी आहे असे दिव्य मराठीच्या सर्वेमध्ये आहे. तर यामध्ये खूपच आश्चर्यकारक हा सर्वे आहे. यामध्ये महायुतीला फक्त 125 किंवा 145 जागा मिळण्याची शक्यता सांगितलेली आहे. तर महाविकास आघाडीला 132 ते 155 जागा. तर येथे महाविकास आघाडी ही थोडी पुढे आहे, म्हणजे बऱ्याचशा अंतराने पुढे आहे असे समजावे लागेल. त्यानंतर पाहूया महायुतीला किती जागा मिळणार आहेत, कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात हे सुद्धा सर्वेमध्ये सांगितलेले आहे. त्यामध्ये सर्वप्रथम भाजपला 80 ते 90 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर शिवसेना शिंदे गट या पक्षाला 30 ते 35 जागा मिळण्याचे सांगितलेले आहे. तर राष्ट्रवादी अजितदादा पवार यांची या पक्षाला 15 ते 20 जागा मिळण्याची शक्यता येथे त्यांनी सांगितलेली आहे. त्यानंतर महाविकास आघाडीमधील पक्षांविषयक काँग्रेसला 52 ते 65 जागा मिळण्याची शक्यता त्यांनी सांगितले. तर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पार्टीला 30 ते 35 जागा मिळण्याची शक्यता सांगितले. तर राष्ट्रवादी शरद पवारांची या पार्टीला 50 ते 55 जागा मिळण्याची शक्यता दिव्य मराठीच्या सर्वेमध्ये सांगितलेली आहे. महायुतीसाठी हा सर्वे धक्कादायक आहे. महायुतीच्या म्हणण्यानुसार त्यांना 175 जागा मिळण्याची शक्यता होती, तर या सर्वेमध्ये 125 किंवा 145 जागाच मिळू शकतात असा दिव्य मराठीचा अंदाज आहे. या अंदाजामध्ये पुढे काय सांगितलेले आहे ते पाहूया. राज ठाकरेंमुळे शिवसेना ठाकरे गटांच्या मतांवर परिणाम होईल असे सांगितलेले आहे. शिवसेनेचा खरा वारसदार कोण याचा निकाल मुंबईत लागेल असे सुद्धा या सर्वे दरम्यान सांगितलेले आहे. पुढे सांगितलेले आहे, ठाणे कोकण हे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आहे, त्याचं भवितव्य याच विभागातून ठरणार आहे. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला कोकण आणि ठाणे जिल्हा आहे, तर एकनाथ शिंदे यांचे भवितव्य या विभागावरच अवलंबून आहे. या सर्वेद्वारे काही कारणे सांगितलेली आहेत, ती म्हणजे मराठवाड्यात मराठा विरुद्ध ओबीसी हा मुद्दा परिणाम करणार. त्यानंतर मराठे शरद पवार आणि काँग्रेसकडे जाऊ शकतात. मराठा विरुद्ध ओबीसी आणि मराठे हे शरद पवार आणि काँग्रेसकडे जाऊ शकतात, हे सुद्धा या मतदानावर परिणामकारक ठरू शकते. त्यानंतर पुढे सांगितलेले आहे, उत्तर महाराष्ट्रात भाजपाकडे झुकणारे ओबीसी मतदार हे जास्त आहेत. त्यानंतर आदिवासी भागात काँग्रेसला फायदा होऊ शकतो असे सुद्धा सांगितलेले आहे. त्यानंतर पुढे पश्चिम महाराष्ट्रात मराठ्यांवर असलेली पकड आणि भावनिक जोड यामुळे शरद पवार सर्वात मोठा पक्ष ठरणार आहे आणि भाजप हा तिसऱ्या क्रमांकावर राहण्याची शक्यता आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर विदर्भात काँग्रेस मजबूत राहील असे सुद्धा सांगितलेले आहे. विदर्भामध्ये काँग्रेसला 30 जागा मिळू शकतात असे सुद्धा सांगितलेले आहे. तर दुसरीकडे विदर्भातच 15 जागांवरच भाजपाला समाधान मानावे लागेल असे सुद्धा सांगितलेले आहे. सांगितलेले आहे महायुतीबद्दल, बटेंगे तो कटेंगे या घोषणेमुळे मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण होऊ शकतं, याचा परिणाम हा महाविकास आघाडीला होऊ शकतो असे सांगितलेले आहे. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ हा महायुतीला मिळू शकतो असे सुद्धा यामध्ये सांगितलेले आहे या सर्वेमध्ये. त्यानंतर त्यांनी सांगितलेले आहे मराठा आरक्षण, मराठा विरुद्ध ओबीसी, महागाई, पीक दर यामुळे महायुतीचं नुकसान होण्याची शक्यतासुद्धा या सर्वेमध्ये सांगण्यात आलेली आहे. एकूणच या दिव्य मराठीच्या सर्वेमध्ये महाविकास आघाडी ही बाजी मारण्याची शक्यता आहे. तसेच लहान पक्ष आणि अपक्ष यांनासुद्धा या निवडणुकीत यश चांगल्या प्रकारे आहे आणि महाविकास आघाडी ही सरकार बनवण्याची शक्यता या सर्वेद्वारे सांगितलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या मते यामध्ये महायुती बाजी मारेल की महाविकास आघाडी विजयी होईल हे कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद, नमस्कार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.